भाजपाच्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाणार आहेत. आपल्याबरोबर भाजपाचे आमदार आणि प्रदेश सरचिटणीस आहेत Vikrant Patil. मुळात स्थापना दिवस आहे, केंद्रात राज्यात सर्वत्र भाजप आहे, तर कोणत्या अभियानाने जनतेपर्यंत अधिक पोहोचण्याचा काम पक्षाच्या वतीने केलं जाणार आहे?
सहा एप्रिल खरं तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी एक अस्मितेचा, अभिमानाचा दिवस असतो आणि एखाद्या सणासारखा गेले अनेक वर्ष आम्ही त्याला साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग साजरा करणं म्हणजे काय, तर परिवाराबरोबर स्वतःच्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणं, झेंडावंदन करणं, आमची वैयक्तिक जनसंपर्क कार्यालय असतील किंवा पक्षाची मंडलापासून प्रदेशापर्यंतची सगळी कार्यालय असतील, यावरती झेंडावंदन करून त्या ठिकाणी जे जे काही चांगले उपक्रम आम्हाला करता येतील, मग जनसंवादाचे उपक्रम असतील, गोडधोड वाटप करण्याचे विषय असतील, असे अनेक विषय आम्ही त्या दिवशी करत असतो. यावेळेला सहा एप्रिलला या सगळ्या कार्यक्रमांच्या व्यतिरिक्त एक अनोखा कार्यक्रम आम्ही साकारतोय आणि ज्या संघटन पर्वच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत घेऊन जे यश संपादित केलंय, दीड करोड सदस्य असणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी असं एक स्वरूप त्या ठिकाणी आम्ही तयार करू शकलो. त्या सगळ्या कार्यकर्त्यांशी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आपले लाडके देवाभाऊ हे संवाद साधणार आहेत. दुपारी दोन वाजता ऑनलाईन स्वरूपात हा संवाद महाराष्ट्रातल्या बारा लाख पेक्षा जास्त कार्यकर्त्यांशी थेट साधला जाणार आहे. आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी ती एक विशेषता आहे, एक त्याचं आकर्षण आहे आणि अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आम्ही या दिवशी साकारतोय.
संविधानाच्या दृष्टिकोनातून वारंवार भाजपाचं नॅरेशन खराब केलं जातं. आंबेडकर जयंतीपर्यंत हे पक्षाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम केले जाणार आहेत, ते नेमके काय असणार आहेत?
गेले अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल किंवा अकरा एप्रिलची महात्मा फुले यांची जयंती असेल, या दोन्ही दिवशी जनसंवादाचे कार्यक्रम, वस्त्यांमध्ये जाऊन संपर्काचे कार्यक्रम, त्या ठिकाणी संविधानाचं वाचन, संविधानाचं वाचन एकत्र येऊन आम्ही कसं करू शकतो, असे अनेक उपक्रम आम्ही साकारत असतो. मग त्या दिवशी आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहे तिथे स्वच्छता कशी करता येईल, स्वच्छता अभियान कशी करता येईल, सुशोभीकरण कसं करता येईल, असे अनेक उपक्रम प्रत्येक मंडलामध्ये आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करत असतात. यावेळेला सुद्धा असे अनेक स्वच्छता अभियानाचे उपक्रम आम्ही करणार आहे. एकत्रित येऊन संविधान वाचनाचे कार्यक्रम करणार आहे. अनेक वस्त्यांमध्ये जाऊन जनसंवादाचे कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प लावू शकतो का, अन्य त्यांना मदत करणारे उपक्रम साकारू शकतो का, हा प्रयत्न यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात आम्ही करणार आहोत.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.